राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे अपघाती निधन झाल्याने त्यांना पूर्णा तालुक्यातील मोजे गौर येथे दिगंबरराव कऱ्हाळे यांनी आपल्या कार्यकर्त्यासमवेत श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी त्यांच्या सभेत सौ शीतल रामराव खटिंग, अनंता पारवे, अंगद कुरे, प्रकाशराव ढोणे, चांगुनाताई पारवे, अर्चनाताई कऱ्हाळे, रुक्मिणबाई पारवे, वर्षा पारवे, कुमारी हर्षदा खटिंग, शिवाजी शेरकर, नरहरी साखरे, हरिभाऊ कदम, सोमनाथ बोगळे, गजानन पारवे, मारुती कदम, अमोल पारवे, दिलीप पारवे, नरहरी कदम, तुकाराम कदम, संभाजी महाराज सोन्नेकर, शरद जोगदंड, मारुतराव साखरे, माऊली कदम, काशीनाथ पारवे, संजय ठाकूरसह आदींची उपस्थिती होती.
पडलेलं आहे. देवांनी संकट असं एखाद्या परिवारावर आणू नये आणि एवढं मोठं दुःख आज पवार कुटुंबावर आलं. या दुःखातून त्या परिवाराला सावरण्याची हिंमत देऊ एवढीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करतो आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
विमान अपघातामध्ये अजितदादांचं दुर्दैवी निधन झालं. खरं म्हणजे हे महाराष्ट्रासाठी अतिशय धक्कादायक गोष्ट आहे, कारण माणूस कर्तबगार माणूस, विकासप्रिय आणि महाराष्ट्राला सातत्यानं विकासाचा ध्यास घेतलेला हा नेता होता. अतिशय शिस्तप्रिय, प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याचं ऐकून घेऊन त्याचं काम करणं हे दादाची सचोटी होती. वेळप्रसंगी रागवणार, तेवढ्यानंच त्या कार्यकर्त्याला हात लावणार, असा नेता परत होणं नाही. संपूर्ण महाराष्ट्र हळहळ करत आहे आणि सं संपूर्णपणे आम्ही सगळे निशब्द झालो कार्यकर्ते, कोणत्याच पक्षाचा म्हणून नाही तर सगळा महाराष्ट्र आज पूर्ण आज श्रद्धांजली अर्पण करत आहे. आज महा दादाचं जे स्वप्न होतं राहिलेलं कार्य, ते कार्य परमेश्वर सगळ्या कार्यकर्त्यात देव आणि ह्या प्रसंगी आम्हाला श्रद्धांजली व्हावं लागली दादाला. खरं म्हणजे इतकी दुर्दैवी गोष्ट कुठलीच नाही. या प्रसंगी आम्ही दादाच्या आत्म्यास शांती लाभो आणि आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काल एक फार मोठी दुर्घटना झाली.
आणि आपल्या राज्याचं दुर्दैव म्हणा, असा महान माणूस आपल्यातून निघून गेला. आपण पाहिलं त्यांची काम करण्याची एक पद्धत, त्यांची एक ढब, त्यांची एक शैली वेगळी होती. बऱ्याच लोकांना त्यांचा राग यायचा, पण एक स्पष्ट वक्ता, होणार असेल काम तर तिथेच करून देणारा, नसेल होत तर नाही म्हणणारा आणि ज्यानं उत्कृष्ट काम केलं त्याच्यावर पाठीवर थाप मारणारा एक नेता होता तो. आणि राज्याच्या अर्थसंकल्पाची घडी त्यांना बारीक बारीक गोष्टीत माहीत होतं, कुठं काय करावं लागतं, कुठं काय करावं लागत नाही. अशा एका महान नेत्याला आपण मुकलोत. पक्ष राजकारण हे चालूच असतं, पण शेती, शेतकरी, सिंचनाची व्यवस्था, आपल्याकडे झालेले बांधारे या बाबतीत त्यांना इतका अभ्यास होता की शेतकरी सुखी झाला तर देश सुखी होईल, ही एक भावना ग्रामीण भागातले मुलं शिकले पाहिजे. आज त्या बारामतीत पाहिलं आपण तर बाहेर देशातल्या, बाहेर याच्यातल्या एक अशा वेगळ्या वेगळ्या इन्स्टिट्यूट तयार झालेल्या आहेत तिथं. इतका मोठा माणूस असा अचानक आपल्यातून जाईल असं कुणालाही वाटलं नाही. आपण ज्यावेळेस दररोजचे कामं करत होतो त्या कामामध्ये व्यस्त असताना आपल्याला ही एक बातमी कुणालाही खरं वाटणं गेलं दादा आपल्यातून गेले असं, पण ज्यावेळेस समजलं त्यावेळेस एवढ्या वेदना झाल्या की त्या आपण पचवूच शकत नाही. पण ते एक नैसर्गिक चक्र असतं, अपघात अपघातच असतो, तो काही कुणाला विचारून होत नसतो. जो अपघात झाला, जी हानी झाली, त्यातून आपल्या सर्वांना सावरण्याची ईश्वर शक्ती देवो. त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आपण सहभागी आहोत, एवढं आपण त्यांच्या आत्म्याला शांती लाभो एवढं बोलून मी माझी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.